नमस्कार आणि आपलं स्वागत आहे सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये. मी मनोज जाधव. जाणून घेऊयात आत्ताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. तुळजापूर तालुक्यातील वडगाव लाख या गावात मागील 8 ते 10 दिवसापासून 8 फुटी मगरीचा अधिवास असल्याचे शेतकऱ्याच्या निदर्शनास येत होतोय. संबंधित शेतकऱ्यांनी वन विभागास कळवले, परंतु वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी 8 दिवस दिवस आणि रात्र गस्तीचा पहारा देऊनही मगर दिसून येत नव्हती. परंतु काल रात्री वडगाव लाख या गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत मगर असल्याचे दिसून येताच त्या ठिकाणी वन विभागाचे रेंजर राहुल शिंदे यांनी त्यांचे वरिष्ठ अधिकारी विभागीय वन अधिकारी किशोर पळ व सहाय्यक वनसंरक्षक तांबे मॅडम यांना संपर्क साधला असता त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या मगरीसाठी रेस्क्यू ऑपरेशन करण्याची विनंती केली असता वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना पुणे येथील व अहमदपूर येथील रेस्क्यू करणारी टीम तात्काळ उपलब्ध करून दिली आणि जवळपास संपूर्ण रात्र पहारा देऊन त्या ठिकाणी 35 फूट विहिरीतील पाणी काढून अथक परिश्रमानंतर त्या ठिकाणी मगर पकडण्यात आली. मगर पकडल्यानंतर शेतकऱ्यांनी व गाववाल्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. या ठिकाणी विभागीय वन अधिकारी यांना ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामस्थ यांनी चांगल्या प्रकारे मदत केली. त्यामुळे ग्रामस्थांमधून विभागीय वन अधिकारी किशोर पौळ, सहाय्यक वनसंरक्षक वृषाली तांबे व त्या ठिकाणचे रेंजर ज्यांनी अथक परिश्रम घेतले संपूर्ण रात्रभर या ठिकाणी त्यांच्या परिश्रमाला तोड नाही असे राहुल शिंदे या सर्वांचे आभार व्यक्त केले. यानंतर मगर सुखरूप तिच्या आदिवासात सोडण्यासाठी विभागीय रेंजर असलेले राहुल शिंदे त्या ठिकाणचे त्यांनी त्या मगरीला त्यांच्या वाहनात घेऊन आदिवासाच्या ठिकाणी सोडण्यासाठी पुणे येथून आलेल्या व अहमदपूर येथून आलेल्या पथकाच्या मार्गदर्शनाखाली मगर घेऊन आदिवासात सुखरूप पोहोच करण्यात आली.
वनजीव रक्षक सेवाभावी संस्था उदगीर, तुळजापूर तालुक्यात वडगाव लाख ह्या शिवारातील 150 किलोची मगर पकडण्यात आली आणि ह्या कामामध्ये पाच सर्पमित्र उदगीर येथील येऊन 50 फूट विहिरीला उपसा करून हा मगर रेस्क्यू करून वन विभागाच्या अधिकाऱ्याला सोपवण्यात आले. या कामामध्ये पूर्ण 18 तास लागले आणि भरपूर गावकऱ्यांनी पण ह्यामध्ये आम्हाला सहकार्य केला. आणि ह्या कामात वनजीव रक्षक सेवाभावी संस्थेचे सचिव बाबा सय्यद, आशिष कल्लुरे, सिद्धार्थ काळे, काना पांचाळ, फिरोज खादरी हे सर्पमित्र उदगीरून येऊन तुळजापूर तालुक्यातील वडगाव लख हा गावात हा रेस्क्यू करून हा मोठा मगर जे गावाला आणि गावाच्या शिवारातला अडचण करत होता, ते रेस्क्यू करून वन विभागाच्या स्वाधीन करून संभाजीनगर ला पाठवून देण्यात आलंय.